वक्त्यांनी केला. नदीचं पाणी हा प्रश्न होत असतो. एकेकाळी या नदीमध्ये मी बंधारे बांधले, त्याचा सुरुवातीला फायदा झाला. एक कंपनी ज्युपिटर नावाची, त्याच्या खाली सोळेसर कारखाना, त्याच्या खाली आपला मालेगाव कारखाना. आणि ही कारखाना आपल्या हिताची आहे, पण नदीचं पाणी खराब करण्यामध्ये यांचा वाटा मोठा आहे आणि त्यासाठी काही ना काही ते करावं लागेल. आज केंद्र सरकारचा पर्यावरणाचा एक कायदा आहे आणि त्या कायद्यानुसार पाणी अस्वच्छ करण्याच्या संबंधीची स्थिती असेल तर त्याच्या बाबतीत सक्त कारवाई करण्याचा अधिकार केंद्र आणि राज्य सरकारला आहे. तुमचं पाणी इतकं खराब आहे की त्या पाण्यात हात सुद्धा घालता येत. हात जर घातला तर काय होतंय तुम्हाला माहिती आहे. आणि आज हे पाणी कसं नीट करून घेता येईल याचा आग्रह आम्ही केंद्र सरकार, राज्य सरकारकडे करू. दोन्ही सरकार आमच्या हातात नाही, आज नाही, उद्या निवडणुका येतील. कालच्या निवडणुकीला काम कसं झालं तसं काम झालं तर राज्य सरकार कसं हातात येत नाही हे मी बघतो. आणि राज्य सरकार हातामध्ये आलं तर ही चुकली दुरुस्त करायला वेळ लागणार नाही. नेत्यांनी काही केलं नाही, पण तुम्ही लोक करायला तयार आहात तर तुमच्या पाठीशी शक्ती उभी करणं, तुम्हाला सहकार्य करणं या गोष्टीत लक्ष दिलं जाईल. आपण एका विचारानं राहू आणि हे दुरुस्त करू. लोकसभेच्या निवडणुकीला योग्य आहे ते तुम्ही केलं. आता विधानसभेची निवडणूक आहे, तिथे योग्य आहे ते करा. आणि उद्याच्याला हे जे सगळे प्रश्न आहेत मग ते या तालुक्यातले असतील, खाली इंदापूर तालुक्यातले असतील, हे जे पाणी खराब आहे ते निळेपासून ते खालपर्यंत सगळीकडे याचा त्रास आहे. आणि या संबंधीचे निकाल राज्य सरकारला घ्यायला लावावे लागतील आणि ते काम आपण मिळून या ठिकाणी करू. मी काही अधिक बोलण्याच्यासाठी उभा नाही. 5 दिवसांनी आलो आणि तुम्हाला सांगितलं, एकेकाळी माझं इथे येणं जास्त असायचं. आमचे काही सहकारी होते, त्यांची शेती माझ्या इथे नव्हती, पण शंकरराव दाते आणि आणखी काही लोक आम्ही डाळ यांच्या घरी जायचो. मोहम्मदभाई म्हणून आमचे एक सहकारी होते इथं, मुस्लिम समाजाचं त्यांचं घर. आता सांगितलं शंकर पाटील होते, नारायण समाजी होते, हे अनेक लोक या ठिकाणी जीवाभावाचे होते आणि वर्षानुवर्ष त्यांनी साथ दिली, मला दिली, सुफियाला दिली आणि आपल्या इथला घरोबा हा तुम्ही लोकांनी कायम ठेवला, तोच आपण ठेवायचा निकाल घेऊया, एकत्र राहूया, लोकांची कामं करतील कशी होतील त्याच्यात प्रयत्न करूया. आणि जमीन तिची खराब व्हायला लागली आणि त्याचं कारण जमीन तुमची नदीकाठची ही काळी होत नाही, लवकर दर लागत नाही. नदीचं पाणी आपण तिथं घेतो, तिथे लिफ्ट केलं त्याचं पाणी घेतो, नंतर पुन्हा ते नदीत जातं झिरपून आणि पुन्हा आपण घेतो. त्याच्यामुळं या जमिनीमध्ये लोणाफळ जमिनी दिसतात आणि त्याचा परिणाम पिकाचं उत्पादन हे हवं तसं नाही. त्यामुळे पाणी जसं शुद्ध करायचा विचार करावा लागेल तशी जमीन सुद्धा नीट करायचा विचार सरकारला करायला भाग पडावा लागेल. आणि ते काम तुम्ही आम्ही सगळे मिळून करायला त्यांना लावू, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आज 5 दिवसांनी आल्याच्या नंतर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने जमला, म्हणजे नेते असो अथवा नसो, पण निरावगतच्या आजूबाजूचा सामान्य माणूस हा या ठिकाणी आला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि पुढच्या कामाला जायला तुम्हाला सगळ्यांची परवानगी घेतो. नमस्कार.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.